तिकीट मिळालं, बी फॉर्म मिळाला, त्यांची उमेदवारी घोषित केली. चंद्रकांत खैरेंची भूमिका काय?
माझी भूमिका अशी आहे की मी स्वतः सांगितलं होतं की याने आपल्या पहिला 17 जानेवारी 1986चा पहिला मोर्चा शिवसेनेचा ती समान नागरिक कायद्यावर, त्या मोर्चावर दगडफेक केली होती मशिदीतून आणि मोर्चा त्या ठिकाणी अस्वस्थ झाला आणि दंगल झाली, 8-10 दिवस दंगल चालली होती. मग अशा व्यक्तीला त्याच्यानंतर एक महिना तो मिस रासुकामध्ये पण गेला. मग अशा व्यक्तीला घेण्याचं काय कारण आहे? आपल्याकडे कोण माणसं नव्हते का? आपल्याकडे कोण? मी एकदा म्हटल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी अंबादास दानवेंनी ऐकलं नाही आणि त्यांनी तिकीट देऊन टाकलं. माझं स्पष्ट मत आहे की उद्धव साहेबांचा यात काही संबंध नाही. उद्धव साहेब आणि आम्ही उद्धव साहेबांना त्रास पण देत नाही, कारण मुंबई महापालिका आम्हाला जिंकायची, मुंबई महापालिका महत्त्वाची आहे आणि त्यामध्ये ते बिझी असताना यांनी हा डाव साधला.
हे सगळं तुम्हाला विचारून केलं जात नाही का?
मला विचारलंच नाही अजिबात.
कारण
मला ती यादी जी झाली ना, मी आज सामनात पाहिली, 99 लोकांची यादी झाली ती मी सामनात पाहिल्यानंतर मी पाहिलं की बाबा कोण कोण कशा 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 ते उमेदवार दिले. आता या ठिकाणी इथे सगळ्या महिला बसल्या, या महिला बसल्या, महिलांना तुम्हीच विचारा काय म्हणतात ते. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलं होतं की महिला तुम्हाला त्या ठिकाणी महिलाकडे काम करत नाही का? करतात. मग तुमच्या पाठीमागे जय भवानी जय शिवाजी म्हणणाऱ्या त्या महिलांना काही तिकीट द्यायचं नाही का? त्यांनी मुद्दाम डावललं,
मग ही सगळी प्रक्रिया पूर्ण करताना तुम्हाला
अजिबात विचारलं नाही मला. अंबादास दानवेंनी पूर्ण यादी मी सामनात पाहिलाय आणि अजूनपर्यंत मला त्यांनी डिक्लेअर केलं नाही, म्हणजे दाखवलं नाही. ही बाब हा माझा अपमान आहे.
हां.
मी वरिष्ठ आहे, त्यापैकी शिवसेना नेता आहे, माझा अपमान आहे. माझा असा अपमान करत असेल तर मी इतकं कष्ट करून त्या ठिकाणी टिकून एकनिष्ठ राहून मग मला हे फळ मिळतं का आता असं?